नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. मावळ लोकसभा मतदारसंघाबाबत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सर्व दिग्गज नेते एकत्र येताना दिसून येत आहेत. या बैठकीला आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आणि मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, भाजप नेते किरण ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय मसूरकर, तालुकाध्यक्ष भगवान चंचे, RPI नेते राहुल डाळिंबकर, राष्ट्रवादीचे दीपक श्रीखंडे, भगवान भोईर उपस्थित होते. भाजपकडून फक्त भाजप नेते किरण ठाकरे या बैठकीला उपस्थित होते. महायुतीच्या बैठकीला दोन प्रतिनिधी उपस्थित राहण्याचे आदेश पक्षाकडून आणि महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आले होते. भाजपकडून किरण ठाकरेच उपस्थित राहिले. मात्र या बैठकीला माजी आमदार सुरेश लाड आणि भाजप तालुकाध्यक्ष राजेश भगत यांनी दांडी मारल्याचं दिसून आलंय. माहितीच्या बैठकीमध्ये सर्वांनी सामंजस्याने काम करावं आणि जास्तीत जास्त बारणे यांना कशी मदत होईल, कसं मतदान कुठून काढता येईल याची या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. एकमेकांचे विरोधक असलेले आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे या बैठकीच्या निमित्तानं एकत्र आपल्याला दिसून आले. मात्र या बैठकीला सुरेश लाड अलिप्त असल्याचं दिसून आलं. त्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक पार पडली. त्यामुळे एकमेकांची विरोधक असलेले पक्ष या बैठकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणात एकत्र येताना दिसून आले. त्यामुळे सुरेश लाड यांच्या दांडीनं नेमकी राजकारण काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, Karjat.